असताना सुद्धा शब्दानं किती मोठा आघात झाला. म्हणून अरे आपण तर मानव आहे, देवाला सुद्धा शब्दानं सोडलं नाही, अहंकारानं सोडलं नाही, तर आपण अज्ञानी माणसं आहेत रे. हा, म्हणून हे चरित्र एक सांगतं की जीवन जगत असताना एक लक्षात ठेवा मायबाप, आपल्या शब्दाचा वापर फार काळजीपूर्वक करा. हे बघा, जो शब्दाचा वापर काळजीपूर्वक करतो ना, जो दुसऱ्याचं मन जपतोय ना, त्या सर्वात माझ्या भगवान शंकराची सेवा सांगितली, लक्षात ठेवा. सर्वात मोठी सेवा आहे. आणि जर जीवनात तुम्ही असं जगताय, याला दुःख देताय, त्याला दुःख देताय, त्याला शाप देताय, त्याला शिव्या देताय, त्या व्यक्तीनं रात्रंदिवस अभिषेकही घातला तर माझा भगवान प्रसन्न होत नाही रे, नाही रे. हा, कधीतरी देवळात देव पाहिल्यापेक्षा काहीतरी माणसात देव पहा रे, काहीतरी माणसात देव पाहायला पाहिजे. हा, देव माणसात तरी चालता फिरता असणारी माझी भगवान शंकर रुद्र आहेत मायबाप. असं सांगितले कथामध्ये की जो कथा श्रवण करतोय ना, माझ्या महात्म्यामध्ये सांगितले मायबाप की जो कथा श्रवण करतोय त्याला माणूस कधीच म्हणायचं नाही, तो गुन्हा तो अपराध कधी आपण करायचा नाही. जो भगवान शंकराच्या महादेवाची कथा श्रवण करतोय ना, हा त्याला माणूस नाही म्हणायचं आहे. अरे ज्यावेळेस सूतजी महाराजांनी हा शब्द वापरला ना, त्यावेळेस हे सर्व अधिकारी जेवढे ऋषी होते ना तटस्थ झाले. महाराज, जो कथा श्रवण करतो त्याला माणूस म्हणायचं नाही तर काय म्हणायचं आहे? तर सूतजी महाराज म्हणतात, जो कथेमध्ये येऊन बसलाय ना तो माणूस राहत नाही, तो रुद्र स्वरूप बनला जातो, तो भगवान शंकर होतोय. मा सगळे भगवान शंकराचे हे स्वरूप आहेत मायबाप. म्हणून तर आल्या आल्या प्रथमतः मी तुमचं दर्शन घेतो मायबाप. एकदा तुमचं दर्शन झालं की माझ्या महादेवाचं दर्शन होत आहे. म्हणून देव हा माणसात आहे रे, माणसात आहे. काहीतरी माणसातला देव शोधून पहा मायबाप. हा, म्हणून मानव धर्म हा सर्वश्रेष्ठ सांगितला आहे. मानव धर्म. अरे जो बोलत नाही त्याची सेवा करून जे समाधान प्राप्त होत नाही ना, जे जिवंत माणसं चालणारे फिरणारे ने एकदा त्यांची सेवा करून बघा, ते समाधान तेवढं माणसाला प्राप्त होतं, लक्षात ठेवा. जे मंदिरामध्ये तुम्ही लाख रुपये दक्षिणा देताय ना, दहा रुपये टाकताय ना, वीस रुपये टाकताय ना, तेच दहा रुपये ज्याला गरज आहे ना त्याला देऊन बघा, तेव्हा त्याचा चेहरा बघा, त्याची प्रसन्नता बघा, असं वाटतं माझा महादेवच खुश झाला मायबाप. हा, ती प्रसन्नता, तो परमार्थ आहे की ज्याला एक रुपयाची गरज आहे, ज्याला दहा रुपयाची गरज आहे, हा एकदा त्यांच्या हातामध्ये टेकणे ती प्रसन्नता अशी वेगळी, एवढं मन प्रसन्न होतं मायबाप. म्हणून कधीतरी माणसात देव बघण्याचा प्रयत्न करा रे. ही माझी कथाच ते सांगते. हे भगवान शिवांचं चरित्र, माझ्या महादेवांचं, आज ब्रह्मदेवांचं, हे जो इतिहास, जे चरित्र कालपासून जे घडलं ना, त्या चरित्राचा उद्देश एकच आहे की मानव धर्म जपा मायबाप. आणि कधी युगो अहंकार जीवनात कधी प्राप्त करू देऊ नका, येऊ देऊ नका. कोणत्या संपत्तीचा अहंकार, स्वरूपाचा अहंकार आहे. जर ब्रह्मदेवाचे आणि विष्णूचे एवढे हाल झाले तर आपले काय हाल होतील?
हा, की ज्या अहंकारामुळे ब्रह्मदेवाला सुद्धा पाचो मस्तक आ हा कापल्या गेलं मायबाप, ज्या ब्रह्मदेवाला त्याच अहंकारामुळे पूजेतून वर्ज्य केलं गेलं मायबाप. हा, ब्रह्मदेवाला त्याच अहंकारामुळे, तेवढ्या इगोमुळे आज ब्रह्मदेवाचं कुठेही मंदिर नाही. हा, का जो अधिकार होता त्या इगोमुळे, अहंकारामुळे, बोलण्यामुळे, अपशब्दामुळे सर्व अधिकार ब्रह्मदेवाचे निघून गेले मायबाप. याला कारणीभूत फक्त शब्द आणि तुमच्या अंतःकरणात असलेला अहंकार. हे चरित्र आहे, हे चरित्र आहे आणि हे चरित्र महत्वाचं आहे. त्या चरित्राच्या पाठीमागचा भाव अतिशय गोड आहे. ते मार्गदर्शन मी बोलून गेलो, आध्यात्मिक एक मोटिवेशनच आहे. म्हणून जीवन जगत असताना हे चरित्र मी आता थोडं थांबतो, या चरित्राला पुढं प्रवेश करायचा आहे मला. हा, बस एक लक्षात ठेवा माईबाप, जेवढं होईल ना तेवढं वाणीचा उपयोग योग्य करा रे. माणसं तुटल्याने गेली पाहिजे. माणसाने थोडं जीवन जगावं पण गोड जीवन जगावं. की आपण गेल्यानंतर घरचे रडतील याच्यात नवल नाही, पण आपण गेल्यानंतर अख्ख्या गावाला हळहळ झाली पाहिजे, तर तुम्ही माणूस होऊन जगलात माईबाप. देव होता येईल रे, कदाचित संत होता येईल, पण एक सांगू का, नाही देवा होत देव होता आलं ना नका हो रे, नाही संत होता आलं तर नका हो, पण निदान माणूस तरी होता आलं पाहिजे. हा, माणूस तरी होता आलं पाहिजे मायबाप. बास तेवढा मानव धर्म, ती रीत जर तुम्हाला लक्षात आली ना, जीवन तुमचं फार आनंदीमय बनल्या जाईल मायबाप. जीवनात आनंद प्राप्त होईल. आणि हे जे सगळे ना शिकावं लागत नाहीये, ते सगळे आपल्या अंतःकरणात आहे. गोड बोला मायबाप, गोड बोला. कोणाच्या हृदयाला आघात होईल असा शब्द अपशब्द कधीच करू नका. जर तुम्हाला भगवान शंकराची पूजा करायची असेल, तो प्राप्त करायची असेल, जर एवढं तुम्ही सांभाळलं तर तुम्हाला मंदिरात जायची गरज नाही, तोच तुमच्या घरी येईल मायबाप. हा, काय मंदिरात जायची गरज नाही, तो तुम्हाला शोधत तुमच्या घरी येईल. आपले कर्म चांगले असेल, आपलं वागणं चांगलं असेल, आपले विचार पवित्र असेल, तर मंदिरातल्या देवाकडे जायची गरज नाही रे, तो आपोआप धावत येतो मायबाप. हा, पण त्याकरता अगोदर आपल्याला पवित्र करा, अगोदर आपल्याला शुद्ध करा, आपले विचार शुद्ध करा, आपलं वागणं, आपलं बोलणं. ज्यावेळेस हे सगळं पवित्र होतं ना मायबाप, मग देवाकडे जायची गरज नाही. या शिवालयामध्ये तो आपोआप कधी येऊन बसतोय सांगता येत नाही. हा, पण हे जे शिवालय आहे ना, हे स्वच्छ ठेवा, निर्मळ ठेवा. या शिवालयामध्ये लोकांची निंदा, अपशब्द कधी महाराज येऊ, हे काडी कचरा जो आहे ना, देवाला कचरा आवडत नाही.
देवाला स्वच्छता आवडते, म्हणून ह्या शिवालयामध्ये घाण करू नका मायबाप. देव भेटावा असं वाटत असेल तर हे शिवालय स्वच्छ ठेवा, निर्मळ ठेवा, पवित्र ठेवा. भगवंत यायला उशीर लागणार नाही, किंबहुना त्याला बोलवायची गरजच नाही, तो आपोआप येऊन जातो, आपोआप तो येऊन जातोय. म्हणून या चरित्राचा उद्देश आणि हेतू मात्र माणुसकी, अपशब्द आणि त्या ठिकाणी हे हे अनेक भावचरित्राच्या पाठीमागे होते. आणि नुसतं चरित्र ऐकायचं नाही आता, आता आजपासून निदान तेवढ्या गोष्टीचं पालन करायचं आहे. हा, नुसतं काय म्हणतात ना ते, नळी फुंकले सोनारे गेले वारे. महाराजांनी एवढं सांगितलं, हा, पण काय नाही, बस कथा तेवढी भावनेने ऐकायची आणि उठून जायचं, काही फायदा होणार नाही. एवढाही तुम्ही जर प्रयोग केला, एवढाही त्याचं पालन केलं तरी तुमचं जीवन कल्याणमय होईल मायबाप. कारण संकट विरोधक हे आपल्यामुळे निर्माण होत असतात. हा, दुःखाला कारणीभूत हा हे आपण आहोत मायबाप. संकटाला कारणीभूत आपण आहोत, समाज नाही. समाज खूप चांगला आहे, पहिलं आपण चांगले व्हा. लोक खूप चांगले आहेत, पहिलं आपण स्वच्छ व्हा मायबाप, आपण चांगले व्हा. समाजामध्ये संस्कार खूप आहेत, ते संस्कार पहिले आपल्यात पाहिजे. कोणाकडून कधी संस्काराची अपेक्षा करायची नसते, ते अगोदर आपल्यामध्ये पाहिजे, नंतर दुसरे कोण अपेक्षा असावी. म्हणून ही कथा फार सुंदर आहे. काही नाही मायबाप, आपल्या कल्याणाचं आहे रे, हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत, अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून आज नंदिकेश्वर भगवान आता ज्योतिर्लिंगाची सुंदर माहिती सांगतात. ती माहिती आणि त्यानंतर भगवान शंकरानं ब्रह्मदेवाला शाप दिला, त्यांनी क्षमा याचना केली. भगवान विष्णूनं ब्रह्मदेवाविषयी सांगितले, यांना क्षमा करा. आणि त्यानंतर दोघांना इच्छा निर्माण झाली, हे भोलेनाथ, हे परमात्मा, हे ब्रह्म, हे महादेव, आमची इच्छा अशी निर्माण आहे की आम्ही तुमचं पूजन करावं. त्यावेळेस ही इच्छा निर्माण केली आणि दोघंही भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव उत्तरेकडे तोंड करून बसले. उत्तर कुठे येते? इकडे आहे का? आज सुंदर ज्योतिर्लिंगाची माहिती सांगत असताना आज ब्रह्मदेवाचा अहंकार निघून गेला, विष्णूचा अहंकार निघून गेला. त्यानंतर दोघांना उत्तरेकडे तोंड केलं, ही सुंदर महापूजा केली. कारण महिना होता मार्गशीर्ष मायबाप, नक्षत्र आद्रा होतो. त्या दिवशी भगवान शंकर हे स्तंभ रूपानं प्रगट झाले होते. ते निष्कल लिंग होतं मायबाप. नंतर सकल रूपानं भगवान शंकर प्रकट झाले आणि आता भगवान शंकर ही महापूजा संपन्न झाली. भगवान शंकर अतिशय प्रसन्न झाले आणि भगवान शंकर म्हणतात, हे विष्णू, हे ब्रह्म, ज्या दिवशी तुम्ही माझी पूजा केली, ही ही या युगातली पहिली पूजा आहे. मी अतिशय प्रसन्न आहे, अतिशय प्रसन्न आहे. म्हणून त्या ठिकाणी ज्या तिथीला जी तुम्ही माझी पूजा केली त्या तिथीला आजपासून महाशिवरात्र म्हटल्या जाईल. ही आजपासून महाशिवरात्र आहे, महाशिवरात्र आहे, महाशिवरात्र आहे. अतिशय पवित्र आहे, अतिशय फलदायी आहे. आणि बारा महिन्यात माझ्या तिथीमध्ये सगळ्यात आवडीची तिथी म्हणजे महाशिवरात्र असणार आहे. हे विष्णू आणि हे ब्रह्म, बारा महिन्यामध्ये जे फळ प्राप्त होणार नाहीये पूजा करून, ते बारा महिन्याचं फळ फक्त एका दिवसात मिळत आहे. हा, जेवढ्या तिथ्या आहेत ना बारा महिन्याच्या, त्या बारा महिन्याच्या तिथ्यामध्ये सर्वात आवडीची तिथी, अलौकिक तिथी म्हणजे महाशिवरात्र आहे. तर भोलेनाथ हेही सांगतात की आता महाशिवरात्राचा उपवास कसा करावा. माझा देव म्हणतो की महाशिवरात्र जो निर्जन उपवास उपवास करेल, काहीही खाणार नाहीये. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवंताला आवडणारं सर्वात महान व्रत म्हणजे मौन व्रत आहे. कोणतं व्रत आहे? मौन. देवाला जास्त बोलणारी माणसं चालत नाही. माणसाने कमी बोलावं, हा, योग्य तेच बोलावं, हा, गरज पडली तरी बोलावं. कमी बोलणारी माणसं असावी. काही माणसं एवढी बडबड करतात ना, बडबडी माणसं आली की माणसं म्हणतात ते आलं रे, निघून चला. हा, एवढं बोलू नये की माणसं आपल्या सोडून निघून जावे. कमी बोलावं की लोकांनी आपल्या बोलण्याची वाट पाहावी, एवढं कमी बोलावं. हा, आणि त्यानंतर मौन व्रत, महाशिवरात्रीच्या दिवशी मौन राहावं सांगितलंय. सर्वात महान व्रत हे मौन. म्हणून भगवान शंकर बघा तुम्ही कुठे प्रतिमा जर पाहिली ना भगवान शंकराची तर ध्यानस्थ आहे. हा, कुठेही बघा माझा भगवान शंकर ध्यानस्थ आहे, ध्यानस्थ आहे, ध्यानस्थ आहे मायबाप. त्याला योग, त्याला ध्यान माझ्या भगवान शंकराला खूप आवडतं मायबाप. भगवान शंकराला कमी बोलणारी माणसं, मौनव्रत धरणारी माणसं खूप आवडतात. म्हणून आज भगवान शंकर शिवरात्र कसा, हा उपवास कसा धरावा, आज त्या ठिकाणी भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाला सांगतात, हे ब्रह्मदेव, ही शिवरात्र करत असताना मौनव्रत धारण करा. महाशिवरात्रीच्या दिवशी कदाही बोलायचं नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी कधी त्या ठिकाणी आपल्या ओठातून, आपल्या वाणीतून कोणाची निंदा होता कामा नये.
महाशिवरात्रीच्या दिवशी कधी आपल्या ओठातून अपशब्द जाता कामा नये. महाशिवरात्रीच्या दिवशी फक्त एक मंत्राचा जप करावा, तो पंचाक्षर मंत्र नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय, किंवा षडाक्षर मंत्र जपू शकता, ओम नमः शिवाय. बास, दिवसभर जेवढं तुम्हाला मंत्र म्हणता येईल, जेवढी साधना करता येईल तेवढी महाशिवरात्रीच्या दिवशी माणसाने केली पाहिजे, त्या आत्म्यानं केली पाहिजे. हा, कारण अरे बारा महिन्यामध्ये जेवढे तुम्ही जे फळ प्राप्त होत आहे ते बारा महिन्याचं फळ एकाच दिवशी प्राप्त होतं, ती महाशिवरात्र आहे. म्हणून निर्जन एकादश करावी. निर्जन म्हणजे त्या दिवशी काहीच खायचं नाही, हा, काही खायचं नाहीये, फक्त पाणी प्यावं प्यावं आणि पास मौन धारण करून भगवान शंकराची आराधना करत राहावं. पण एक सांगू का, महाशिवरात्रीची तयारी ही आपली आदल्या दिवसापासूनच चालू होते. महाशिवरात्री तयारी आपली तीन दिवसापासून चालू होते. आता परवा महाशिवरात्र आहे आणि घरचे म्हणतात, हे बघ परवा महाशिवरात्र आहे, फराळ किती आणायचं आहे, आणा पाच किलो. त्यानंतर काय बटाटे काय दोन चार किलो, काय ते चिप्स, त्याच्यानंतर काय चकल्या, त्याच्यानंतर शेंगदाण्याचे गोळे काय, त्याच्यानंतर भगरीचे गोळे काय, काजू बदाम काय. आज तर आम्हाला बाबा बाबा कधी शिवरात्रीला एक सांगू का, हा लक्षात ठेवा, उपवास असला की त्या उपवासाची तयारी अशी असते ना, अगं हा उद्या उपवास आहे, साबुदाणा किती आणायचा आहे आणि भरपूर भिजू घाल, हा चिप्स भरपूर तळ. अरे ते जे ज्यावेळेस फराळाचं ताट येतं ना मायबाप, एवढं भरलेलं असतं ना, काय काय खावं असा प्रश्न पडतोय. हा, असं शास्त्र सांगतंय की उपवासाच्या दिवशी माणसाला ढेकर येऊ नये. माणसं फराळ एवढे करतात की ढेरीवर हात फिरवतात, एवढं फराळ, हा कसला उपवास? हा? अरे हा उपवास उपवास की त्या दिवशी काही नसावं मायबाप, मुखामध्ये काहीच नसावं, हा तो उपवास आहे मायबाप. एक सांगू का, खरं तर शास्त्रामध्ये साबुदाणा खावा असं कुठंच दिलेलं नाही, कारण उपवासाला साबुदाणा चालतच नाही. उपवासाला आपल्या मुखामध्ये कसल्याही प्रकारचं अन्न जाता कामा नाही.